सो आम्ही आता वडापाव Homemade करायचं ठरवलेलं आहे. सो हे मैदा आहे ना, हा मैदा आहे आणि याच्या खाली आता बघाल तुम्ही तर हे मिल्क आहे आणि त्यात आम्ही ईस्ट टाकलं आहे अर्धा चमचा आणि ते आता फर्मेंटेशनला ठेवतो आहे. म्हणजे पाव पण आम्ही घरीच बनवणार आहोत. आणि इथे आमच्या मॅडम काय करतायत, मॅडम दाखवा, मॅडम बटाटे हे करतायत आणि या छोट्या मॅडम आहेत, त्या काहीच करत नाहीत, नुसता पसारा घालून फिरतायत तिकडे. आता हे तेल टाकून आता आम्ही बटाट्याची भाजी बनवून घेतोय आणि मग ते तेलात फ्राय करू. सो आता आम्ही याला फोडणी देतोय. सो आता मोहरी तडतडलेली आहे, आता गॅस बंद करून आलं लसूण पेस्ट टाकली आहे त्यात. थोडंसं जिरं आणि आपण त्यात टाकणार आहोत हळद, थोडीशी हळद टाकतोय. ओके,
आणि मीठ झाली.
ओके, आणि मीठ. आणि आता हे आपण मिक्स करून घेणार आहोत. सो आता एक प्रॉपर मिक्स करून झालेलं आहे आमचं.
चटणी झाली ती.
सो आता बटाटे आम्ही कुस्करून घेतलेत आणि त्याच्यात ही जी फोडणी दिलेली आहे ती आता आम्ही हळूहळू ॲड करतोय त्याच्यात आणि ते नंतर मिक्स करणार.
बस.
सो आता हे प्रॉपर मिक्स करून घ्यायचं आहे जे आपण फोडणी दिलेली आहे ते, आणि जो आपला बटाटा आहे तो आता प्रॉपर आपण मिक्स करून घेऊया फोडणीमध्ये. सो हे मिल्कमध्ये ईस्ट आता ॲक्टिव्ह झालं आहे प्रॉपरली. 5 to 10 minutes ठेवलेलं आम्ही दुधामध्ये ईस्ट टाकून आणि आता ते बघाल तुम्ही तर प्रॉपर ॲक्टिव्ह झालेलं आहे. इथे आम्ही पीठ घेतलेलं आहे आणि त्यात थोडंसं मीठ टाकलं आहे चवीपुरतं आणि आता आम्ही ते पूर्ण पूर्ण मळून घेतोय. सो आता बटाटे वडे तळण्यासाठी रेडी आहेत. इथे आम्ही आता हे ईस्ट आहे जे ॲक्टिवेट झालं आहे ते मैद्यामध्ये टाकतोय आणि इथे आम्ही आता पाव बनवतोय, Homemade पाव आणि Homemade वडे. सो आमचं आता Homemade pav with homemade vade preparation ongoing आहे. प्रॉपर मिक्स करून घ्यायचं आहे. सो आम्ही बटरच्या ऐवजी Homemade तूप आहे हे टाकतोय.
जास्त पण टाका अर्धाच टाका.
सो
बस.
अर्धा चमच तूप त्यात टाकलं आहे. सो ब्रेड आम्ही आता हे ब्रेडचं प्रिपरेशन जे आहे, म्हणजे जे पीठ आहे मैदा आणि जे आपण मिक्स केलं आहे सगळं तूप वगैरे, हे आम्ही परत फर्मेंटेशनसाठी ठेवलेलं आहे. मी आता याच्यात वड्यासोबत मिरचीची चटणी करतोय. मिरच्या थोड्या क्रश करतोय आणि इथे थोडंसं तेल टाकलं आहे आम्ही आणि त्या मिरचीला आम्ही फोडणी देणार आहोत. सो इथे आम्ही आता वड्यासोबत, वडापावसोबत मिरचीची चटणी बनवतोय, थोडासा तिखटपणा येण्यासाठी. तो आता आहे मिरची केलेली येस,
थोडीशी क्रश करून घेते मिरची. त्यात हळद मीठ टाकून.
आपण हळद आणि थोडंसं मीठ टाकतोय, म्हणजे चटणीला थोडं टेस्ट येण्यासाठी पण. सो हे आता फर्मेंट प्रॉपर झालेलं आहे. आता आपण याचे वेगवेगळे पीसेस करून पाव बेक व्हायला ओव्हनमध्ये ठेवूया. इथे आम्ही 120 डिग्री सेल्सिअसला ओव्हन ठेवला आहे 5 मिनटं, कारण आम्हाला याच्यात हे बेक करायचे आहेत, पाव बेक करायचे आहे त्याच्यात आम्हाला. आम्ही आता इथे तेल गरम करायला ठेवतोय. आता आम्हाला मध्ये बेक करायला ठेवूया. 5 मिनिट्स, 10 मिनिट्स ठेवूया. तेल गरम झालेलं आहे. सो आपण आता वडे तळायला घेऊया. ते बेसन पीठ रेडी झालं आहे आपलं. सो तुम्ही बघू शकताय आमचे Homemade पावही रेडी झाले. थोडे गरम आहेत त्यामुळे थोडंसं आता करून काढावे लागतील. सो हे आमचे Homemade पाव रेडी झालेले आहेत. सो फायनली आमचे
मिरचीची चटणी, कालची चिंचगुळाची चटणी होती ती भेळीसाठी बनवलेली.
ओके आणि Homemade पाव आणि वडा हे रेडी झालेला आहे.
वडा.
Thank you.